नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपल्या चण्याला ज्या की 92 18ला पूर्ण 99 दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही बघा चना पूर्ण व्हायला आहे आपला, म्हणजे तांबूस कलर आलेला आहे बघा. बस आता 5-6 दिवसात, 8-10 दिवसात आपला चना सोंगणीसाठी येऊन जाणार, काही थोडे दिवस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी मित्रांनो की दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आहारामध्ये कढीपत्ता, गुणकारी कढीपत्ता असणे फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आज याच विषयावर आपण बोलणार आहोत. तर चला तर कढीपत्त्याबद्दल आपण माहिती पाहूया. तर व्हिडिओ थोडा लंबा होऊ शकतो. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल शेतकरी मित्र, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माहिती आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक, शेअर कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर बघा, कढीपत्ता म्हणजे गोडनिंबाचा पाला. तर बरेचसे शेतकऱ्याच्या घरी असेल किंवा शेतात असेल, नसेल तर आवश्यक लावा, झाड लावा. आणि या कढीपत्त्यामध्ये असणारे जे काही गुण आहे आपल्या आहारामध्ये असले पाहिजे, कारण की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये भागदौडीचं जीवन आहे आपलं. आणि आहारामध्ये जर या कढीपत्ता असला, आपल्या रक्तामध्ये जिथले काही घटक आहे, समजा आता कोणाले शुगर असेल, रक्तामध्ये जर शुगरचं प्रमाण जर वाढलं असेल, शुगर कंट्रोल करतो नाही, आणि कॅलेस्ट्रॉल वाढला असेल, कॅलेस्ट्रॉल कंट्रोल करतो. आणि ज्या महिलेचे किंवा पुरुषाचे केस गळत असेल तर त्यांनाही केसाची चमकदारी वाढते आणि केस गळणेही थांबते. तर ह्या आहे कढीपत्ता शेतकरी मित्रांनो. बघा, मी माझ्या शेतात झाड लावलेलं आहे. याचे जे गुण आहे, याचे जे वैशिष्ट्य आहे फार महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. हे एका वर्षाचं झाड आहे बघा. आणि याच्या पानामध्ये असणारा जो काही बीटा केरोटीन नावाचा जो काही घटक आहे ह्या खूप फायदेशीर असतो. म्हणजे आपले केस गळणं थांबते. बघा किती दाट गर्द पान आहे. आणि ज्यांची जिभेला चव नसेल आणि वास नसेल येत, ज्यांना सुगंध नसेल येत, त्यांचाही सुगंध सुधारतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे चवही सुधारते आणि जे काही आपले पक्वान बनतात घरी, वास आणि चव दोन्ही येत नाही, ते पण सुधारते शेतकरी मित्रांनो. आणि यात असलेले फायबर, इन्सुलिनचे प्रमाण रक्तातील साखरेवर नियंत्रण आणते शेतकरी मित्रांनो.
यामध्ये कार्बोनेटिव्ह नावाचा घटक आहे, त्यामुळे पोटफुगी दूर होते, त्वचेच्या आजारापासून दूर राहते आणि ह्या अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल घटक असून फंगल इन्सुमिनेशन आणि पिंपल्स येण्यापासून बचाव करतो शेतकरी मित्रांनो. इथले घटक आहे. आणि हे जो कढीपत्ता आहे ह्या आयर्न आणि फॉलिक ॲसिडचा स्रोत आहे. कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण होते आणि ज्या पुरुष आणि महिलांमध्ये रक्तात कोलेस्ट्रॉलचे जर प्रमाण असेल तर ब्लॉकेजची समस्या वाढते आणि अटॅकेचीही समस्या वाढतात शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या आहारामध्ये कढीपत्ता असणे फार महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही आवर्जून ज्यांनी काही कढीपत्ता वापरत नसेल त्यांनी आजपासूनच सुरुवात करावा. आणि ज्यांच्याकडे कढीपत्ता म्हणजे गोडनिंबाचं झाड नसेल तर आवश्यक लावा, फार महत्त्वाचा आहे कढीपत्ता. बघा, मी लावलेलं आहे झाड, एकाच वर्षाचे झाड आहे, खूप गुणकारी आहे. आणि दिवसेंदिवस वातावरणही बदलत आहे, बिमाऱ्याच्या रोगही वाढत आहे. आपल्या ज्या काही पेशी असतात, लाल पेशी, पांढऱ्या पेशी नाही का, याचे प्रमाणही कंट्रोलमध्ये ठेवते, कमी नाही होऊ देत ना जास्तही नाही होऊ देत शेतकरी मित्रांनो. समजा आपल्या रक्तामध्ये प्लेटलेट जर कमी झाल्या तर आपलं कमरेपासून खालचा भाग, पाय, अंगपा दुखायला खूप त्रास होतो. आणि हिमोग्लोबिन 14 ते 15% असणं आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, 12, 13, 14. आणि हिमोग्लोबिन जर शरीरात कमी झालं, आपल्या रक्तात जर कमी झालं तर आपल्या रक्ताला ऑक्सिजनचा जो काही पुरवठा आहे तो काही व्यवस्थित मिळत नाही, कारण की हिमोग्लोबिन रक्ताला ऑक्सिजन पुरवण्याचं काम करते. तर हे फार लाभदायक आहे आपल्यासाठी. तुम्ही आवर्जून हे एक झाड लावा. आपण आपल्या शेतामध्ये फळांचे झाडं लावतोच, पण ह्या गुणकारी कढीपत्ता आहे, आवश्यक लावा शेतकरी मित्रांनो.
मी तर माझ्या घरी सर्व जे काही काही भाज्या बनवतात, वरण, आलू वांग्याची भाजी, काही चटण्या राहतात, त्याच्यात पूर्ण याच्यात कढीपत्ता वापरतो. तुम्ही पण वापरा शेतकरी मित्रांनो, चांगला आहे. कारण की आता काय झालेलं आहे, वातावरणही आपल्या हाती राहिलेलं नाही आहे. म्हणजे दिवसेंदिवस वातावरण चेंज होत आहे. जसं मधातच थंडी, मधातच अवकाळी पाणी, मधातच टेम्परेचर, म्हणजे ह्या वातावरण दूषित वातावरण आहे. या वातावरणामुळे बिमाऱ्याचा रोग जास्त वाढलेला आहे. तर आपली जे काही तब्येत आहे, जे काही आपलं स्वास्थ्य आहे व्यवस्थित राहते, सगळ्यात मोठं धन आहे आपलं तब्येत. आपली तब्येत चांगली असली पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपली तब्येत चांगली तर आपण सगळे काम करू शकतो. तब्येतच नाही आहे चांगली तर आपण काही करू नाही शकत शेतकरी मित्रांनो, नाही. सगळ्यात म्हणून सांगतो, कढीपत्ता आपल्या आहारामध्ये असणे फार आवश्यक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, कढीपत्त्यामध्ये असणारे गुणधर्म आपण पाहिलेच आहे. तर बघा, टमाट्याच्या चटणीमध्ये कढीपत्ता आहे आणि वांग्याच्या भाजीमध्ये कढीपत्ता आहे आणि वरणामध्येही कढीपत्ता आहे बघा, आणि कारल्याची भाजीही कढीपत्ता आहे. तर असं आहारामध्ये कढीपत्ता असणे फार महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये गोडनिंबाचं झाड नसन लावले, आवश्यक लावा. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आहारामध्ये कढीपत्ता असणे फार गरजेचे आहे.
एकाच वर्षाचं झाड आहे बघा आणि चांगलं हिरवंगार आहे. याला कडुलिंबही असे म्हणतात. आणि ज्या महिलांना किंवा पुरुषांना, मुला मुलींना जर पिंपल्स असेल, पिंपल्सही येत नाही, चेहराही चांगला राहतो शेतकरी मित्रांनो बघा. तर असा ह्या कढीपत्ता आहे शेतकरी मित्रांनो. आणि मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही खरंच हे झाड आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या घरात जर एक जागा असेल आपल्या घरासमोर, नक्की लावा शेतकरी मित्रांनो. आणि याचं वाढ पण चांगली झालेली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, बूड पण मोठा आहे बघा.
तर हे माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो? काही चुकलं असेल तर सांगा. आणि मी सांगत आहे तुम्हाला हे आवश्यक आहे, हे झाड लावा. तर आजची माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की अजून कोणकोणते घटक आहेत या कढीपत्त्यामध्ये, तुम्ही नक्की वापरता का, नक्की कमेंट करून सांगा. तर आपला आता चना आहे, पण आता आज जे काही माहिती सांगितली मी कढीपत्ताबद्दल सांगितली आणि पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहो की आपल्या परिसरात जे काही हरभरा लागवड झालेली होती, ज्यांनी ऑक्टोबर महिन्यात जे काही चना पेरलेला होता ॲव्हरेज भरपूर आहे आणि नोव्हेंबरच्या शेवटच्या पंधरवाड्यात, शेवटच्या हप्त्यात किंवा डिसेंबरमध्ये लेट पेरणी केली, ॲव्हरेज कमी आहे शेतकरी मित्रांनो. तर या विषयावर आपला उद्याला व्हिडिओ येईलच शेतकरी मित्रांनो. तर आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.